रोज तीच ती चपाती खावीशी वाटत नाही, कधीतरी काहीतरी वेगळं सुद्धा खावंसं वाटतं. तसं तर चपातीला भरपूर असे पर्याय आहेत, पण त्यामध्ये सुद्धा पीठ जाडच हवं किंवा त्यामध्ये रवाच टाकायचा, दही किंवा सोडा टाकायचा. प्रत्येक वेळेस असं सर्व साहित्य घरामध्ये उपलब्ध नसतं आणि सोडा टाकून खाल्लेले पदार्थ सुद्धा शरीरासाठी चांगले नसतात. त्याचसाठी मी आज चपाती न बनवता पण चपातीच्याच पिठापासून बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि मऊ लुसलुशीत असा पदार्थ करणार आहे. आजचा हा पदार्थ करण्यासाठी गव्हाचं पीठ बारीकच हवं किंवा जाडच हवं, तुमच्याकडे जे असेल जाड, बारीक, मध्यम जाड, तुम्ही कुठल्याही गव्हाच्या पिठापासून हा पदार्थ बनवू शकता. आणि ज्या दिवशी तुम्हाला चपाती खायचा कंटाळा आला किंवा खायचं नसेल तर अशा वेळेस तुम्ही चपातीला पर्याय म्हणून हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं, सर्वात आधी एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे पीठ घेताना ते चाळून घ्यायचं आहे. आता पीठ घ्यायचं किती, तर तुम्ही घरी जितक्या चपात्या करता त्यापेक्षा एक ते दोन चपातीचं पीठ जरा शिल्लकच घ्यायचं, कारण हा पदार्थ चवीला खूप जास्त अप्रतिम लागतो आणि जास्त सुद्धा खाल्ला जातो. पिठामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, पण मीठ टाकताना पाव चमचा मीठ थोडंसं जास्तच टाकायचं. नंतर अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. मीठ आणि ओवा पिठामध्ये छान एकत्र करून घ्यायचा आहे. इथे मी जे रोज चपातीसाठी जे पीठ वापरलं जाते तेच पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे चपातीला भिजवतं तसं पीठ न भिजवता पुरीसाठी भिजवतं तसं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे पीठ भिजवून होत आलेलं आहे आणि भिजवून होत आल्यानंतर याला जवळपास मिनिटभर मी छान मळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं हे पीठ आहे. या भिजवलेल्या कणकेचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. चपाती बनवण्यासाठी आपण जेवढा उंडा घेतो तेवढाच इथे घ्यायचा. तुम्ही जर फुलके बनवत असाल तर दीड फुलका बनेल एवढा उंडा इथे घ्यायचा आहे. इथे माझे पूर्ण नऊ गोळे तयार झालेले आहेत. यापैकी एक गोळा पोळपाटावरती घ्यायचा. या एका उंड्याचे सुद्धा आपल्याला सहा भाग करून घ्यायचे आहेत. या सहा भागांपैकी एक भाग मोठा करायचा आहे आणि उरलेले पाच भाग एक मोठा, एक त्यापेक्षा छोटा, एक त्यापेक्षा छोटा असा लेअर सारखा बनवून घ्यायचा आहे. इथे मी पाच गोळे बनवून घेतलेले आहेत आणि याला हातावरती थोडासा गोल आकार द्यायचा. खूप जास्त सुद्धा गोल गरगरीत आकार देत बसायचं नाही. नंतर एका गोळ्याला तेल लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना तुम्हाला किती जाड ठेवायचं आहे किंवा किती पातळ ठेवायचं हे तुमची इच्छा, तुमच्या चॉईसनुसार तुम्ही याला जाड पातळ असं लाटून घेऊ शकता. इथे मी मध्यम जाड असं लाटून घेतलेलं आहे. छोटे छोटे बनवलेले पाच गोळे मी लाटून घेतलेले आहेत.
आणि याची जाडी सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळ न लाटता हलकसं जाडच मी याला ठेवलेलं आहे. जाड असेल तर खूप छान लागतो. आता सर्वात मोठी जी पोळी आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावरती त्यापेक्षा थोडीशी लहान पोळी ठेवायची. नंतर त्याला सुद्धा तेल लावायचं आणि त्यावरती सुद्धा त्यापेक्षा थोडीशी लहान पोळी ठेवून द्यायची. अशा पाचही पोळ्या आपल्याला एकावरती एक ठेवून द्यायच्या आहेत. नंतर जो सर्वात मोठा गोळा आहे त्याला थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायचं. जो मोठा गोळा आपण बाजूला काढून घेतला त्याची पोळी थोडीशी मोठीच लाटायची आहे. या पोळीला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ज्या पाच पोळ्या एकावरती एक ठेवल्या होत्या त्या यावरती ठेवायच्या आणि याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॅक करून घ्यायचं आहे. किंवा आपण पुरणपोळी बनवताना त्यामध्ये सारण कसं आतल्या बाजूने भरून घेतो त्या पद्धतीने याला भरून घ्यायचं आहे. मस्त व्यवस्थित पॅक असं व्हायलाच पाहिजे असं काहीच नाही. पॅक करत असताना यामध्ये थोडेसे क्रॅक आले तरी सुद्धा चालेल. इथे पहिला रोडगा बनवून झालेला आहे. विदर्भामध्ये याला रोडगे म्हणतात. आगटीतले रोडगे हे खूप वेगळे राहतात आणि त्याची मजा सुद्धा खूप वेगळीच राहते. आज आपण कढईमधले किंवा तेलावरचे रोडगे करणार आहोत. तसं तर हे रोडगे वांग्याच्या भाजीसोबत खूप चविष्ट लागतात. वांग्याची भाजी सोडून सुद्धा कुठल्याही भाजीसोबत खूप छान लागतात. तुम्ही घरी करून खाऊन बघाच, आवडल्याशिवाय राहणार नाही. आपला हा दुसरा रोडगा सुद्धा बनवून होत आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. शेजारी बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. सोबतच तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे न विसरता कमेंट करून सांगा. याच पद्धतीने सर्व रोडगे मी बनवून घेतलेले आहेत. आता आपण पुढची स्टेप बघू. इथे गॅसवरती मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. या पॅनमध्ये दोन पळी तेल टाकायचं. नऊ रोडग्यांसाठी दोन पळी तेल पुरेसं आहे. सर्व पॅनमध्ये तेल पसरवून घ्यायचं आणि तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक रोडगा आपल्याला ठेवायचा आहे. तसं तर हे रोडगे कढईमध्ये बनवतात, पण एकाच वेळेस कढईमध्ये फक्त सात रोडगे भाजले जातात आणि उरलेले दोन आपल्याला नंतर भाजून घ्यावे लागतात. त्यामुळे मी पॅनमध्ये हे भाजून घेत असते. सर्व रोडगे पॅनमध्ये ठेवून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती मिनिटभर तरी याची खालची बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. अंदाजे मिनिटभर मी याची खालची बाजू भाजून घेतलेली आहे. आता रोडगे पलटून घ्यायचे आणि दुसरी बाजू सुद्धा याची भाजून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता ही भाजलेली बाजू हलकीशी कडक झालेली आहे. दुसरी बाजू सुद्धा मिनिटभर मंद आचेवरती भाजून घ्यायची. रोडगे भाजत असताना गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, तर सर्वात कमी किंवा मंदच ठेवायची. दोन्ही बाजू हलक्या हलक्या भाजून झालेल्या आहेत. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे याला असं उभं ठेवायचं आणि याचे चारही बाजू आपल्याला याच पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असंच भाजून घ्यायला हवं असं काही नाही. याच्या दोन्ही बाजू मंद आचेवरती भाजून घेतल्या तरी सुद्धा चालेल. सर्व बाजूने असं तेलावरती भाजून घेतलेलं असल्यामुळे रोडगा सगळीकडे मस्त कुरकुरीत लागतो. चारही बाजूने मंद आचेवरती रोडगे मी छान भाजून घेते.
कडेकडेने सर्व रोडगे मी भाजून घेतले आणि अंदाजे आठ ते दहा मिनिट याला लागलेले आहेत. आणि याचा रंग सुद्धा बघू शकता तुम्ही, आधीपेक्षा थोडासा वेगळा झालेला आहे. या रोडग्यांना पूर्णपणे तांबूस रंग जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. काटाकाटाने तर सर्व रोडगे आपले भाजून झालेले आहेत. आता याच्या ज्या दोन बाजू राहिलेल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला मंद आचेवरती मस्त तांबूस रंग येईपर्यंत, खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. जसजसे हे रोडगे शालो फ्राय करून होतात तसे याला चिरा किंवा क्रॅक पडतात. तसं तर हे रोडगे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने बनवतात, पण पीठ घेत असताना जर तुम्ही जाड पीठ वापरलेलं असेल किंवा रोडगे बनवण्यासाठी आपण ज्या छोट्या छोट्या चाकोल्या केल्या त्या जर तुम्ही जाड ठेवल्या तर रोडग्याला असे चिरा पडत नाहीत. सर्व रोडग्यांना मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि अगदी आतपर्यंत रोडगे आपले शिजलेले आहेत आणि रोडग्यांना मस्त अशा चिरा सुद्धा पडलेल्या आहेत. अशा चिरा पडलेले रोडगे चवीला खूप अप्रतिम लागतात. आपले रोडगे खाण्यासाठी तयार झालेले आहेत, त्यामुळे लगेच गॅस बंद करायचा आणि गरम गरम याला खायचं. गरम आहे तोपर्यंत बाहेरून मस्त कुरकुरीत लागतात, पण थंड झाल्यानंतर वरचा भाग याचा कुरकुरीत न राहता मऊ पडतो. त्यामुळे शक्यतो गरम गरमच खायची आणि गरम गरम खाण्याचीच मजा काहीतरी वेगळीच राहते. तुम्हाला इथे मी एक रोडगा तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता वरची बाजू मस्त कुरकुरीत झालेली आहे आणि आतमधल्या चाकोल्या सुद्धा तुम्ही बघू शकता अगदी पातळ आणि वेगवेगळ्या झालेल्या आहेत आणि अगदी आतपर्यंत हा रोडगा आपला पूर्ण शिजलेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही. अंदाजे तीस ते पस्तीस मिनिट रोडगे भाजण्यासाठी मला वेळ लागलेला आहे. या रोडग्यांबरोबर मस्त झणझणीत तर्रीवाली वांग्याची भाजी आणि पिवळं वरण एकच नंबर. या वांग्याच्या भाजीची रेसिपी मी आधीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघितली नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. मग तुम्हाला हे विदर्भातले रोडगे कसे वाटले हे न विसरता कमेंट करून सांगा. रोडगे आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला.